shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावडी उपनगरातील पाईपलाईन रोडवरील वाणीनगर कमानीजवळील मेडिकलमधून औषध घेऊन जात असताना पाठीमागून आलेल्या चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लांबविले. ही घटना दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडली. अर्चना अमोल पाडसे असं दागिने चोरी झालेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शहरातील बुरुडगाव नक्षत्र लॉन्स परिसरातील माजी सैनिकाचे घर फोडून चोरट्यांनी 9 लाखांचे दागिने लांबविले. ही घरफोडी रविवारी उघडकीस आली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पांडुरंग नागू धोत्रे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. लष्करातून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोने व चांदीचे दागिने चोरून नेले. घरफोडीची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. पिंपळगाव कवडा शिवारातील घर फोडून चोरट्यांनी सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना सकाळी 7 वाजता उघडकीस आली. अमोल साहेबराव पाचरे यांनी याबाबत फिर्याद दिली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्षुल्लक कारणावरून मुलानेच आपल्या बापाला आणि बहिणीला जीवे मारण्याची धमकी देत स्टीलच्या रॉडने मारहाण केल्याची घटना बोल्हेगाव उपनगरातील राजे संभाजीनगर येथे पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास घडली. या हल्ल्यात वडील आणि त्यांची मुलगी जखमी झाले आहेत. या प्रकरणी वडील अशोक दत्तात्रय पालवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलगा साहिल अशोक पालवे यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर शहराला लाभलेला वारसा पुढे नेत इंदोर शहराच्या धर्तीवर आपले शहर स्वच्छ करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. यापुढील काळात नागरिकांनी आपला कचरा रस्त्यावर टाकल्यास त्यांच्यावर महापालिका प्रशासन दंडात्मक कारवाई केली जाईल, असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.